एक मराठा लाख मराठा अशी घोषणा देत लाखो मराठे सध्या मुंबईच्या दिशेनं मार्गक्रमण करतायत. वीस जानेवारीला अंतरवाली सराटी इथून मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात मराठा आरक्षण पायी दिंडी सुरू झाली होती. आज या दिंडीचा पाचवा दिवस आहे. आज ही दिंडी पुण्यातून जातीये. त्यांचा आजचा मुक्काम लोणावळ्याला असणार आहे. सव्वीस जानेवारीपासून मनोज जरांगे पाटील मुंबईतील आझाद मैदानावर उपोषणाला बसणार आहेत. जसा जसा हा मोर्चा पुढे जातोय दिवसागणिक या मोर्चात लोकांची संख्या वाढतीच आहे. पण या सगळ्यात वाखारण्याजोगी गोष्ट आहे ती म्हणजे मोर्चाचं नियोजन. मागे जेव्हा मराठा समाजाचे लाखोंचे अठ्ठावन्न मोर्चे निघाले होते तेव्हा देखील अशाच पद्धतीची शिस्तबद्धता दिसून आली होती. मात्र सगळ्यांना प्रश्न पडलाय तो या मोर्चाचं आयोजन करतंय कोण? अंतरवालीमध्ये जेव्हा भव्य सभा झाली तेव्हा या सभेच्या आयोजनावर देखील प्रश्न उपस्थित करण्यात आले होते. तशाच पद्धतीचं नियोजन सध्या सुरू असल्याचं दिसून येत आहे. ठिकठिकाणी मुक्कामाची सोय, हजारो भाकऱ्या, पाण्याच्या बाटल्या ते झोपण्याची व्यवस्था आणि शिस्तबद्ध वाटचाल हे सगळं कोण करतंय? आजच्या व्हिडिओतून मनोज जरांगे पाटील यांच्या पायी दिंडीचे आयोजन कशा प्रकारे सुरू आहे त्याबद्दलच माहिती घेऊयात. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय BolBhidu. मराठ्यांना सरसकट कुणबी दाखले मिळावेत आणि त्यांना ओबीसीतून आरक्षण देण्यात यावं या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील सप्टेंबर महिन्यापासून आंदोलन करतायत. त्यांच्या आंदोलनाचे आतापर्यंत जवळपास तीन टप्पे पार पडलेले आहेत. आंदोलन सध्या चौथ्या टप्प्यात आहे. शिंदे समितीला चोपन्न लाख कुणबी नोंदी मिळालेल्या आहेत. त्या सर्वांना आणि त्यांच्या परिवाराला तसंच त्यांच्या नातेवाईकांना लगेच कुणबी प्रमाणपत्र द्यावीत या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी पायी दिंडीचं आयोजन केलेलं आहे. त्यानुसार वीस जानेवारीला ही पायी दिंडी सुरू झाली होती. त्याआधी अठ्ठावीस डिसेंबरला पायी दिंडी कशी असेल याबाबत जरांगे पाटलांनी भूमिका मांडली होती. जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला महत्त्वाचं आवाहन केलं होतं. राज्यभरातून मुंबई आंदोलनासाठी दाखल होताना काय काय घेऊन यावं याबाबत मनोज जरांगे पाटील यांनी नागरिकांना आवाहन केलं होतं. आपण आहोत तोपर्यंत आपल्या मराठ्यांच्या मुलांना आरक्षण द्यायचंय. सर्वांना हात जोडून विनंती आहे, घरी राहू नका. नियोजनाचे पीडीएफ बनवून सर्व मराठा बांधवांना देणार आहे. हे सर्व नियोजन लिहिण्यात दोन रात्री घालवलेले आहेत. हे सर्व नियोजन मी स्वतः दोन रात्र जागून केलेलं आहे. त्यामुळं आता कोणीही माघार घ्यायची नाही अशी भावनिक साथ जरांगे पाटलांनी घातली होती. ते पुढे असं देखील म्हणाले होते की मी शंभर टक्के मुंबईला जाणार आहे. आपल्या पोरांना मोठं करायची हीच वेळ आहे. आपण आहोत तोपर्यंत आरक्षण मिळवून देऊ. कुणीही गट तट ठेवू नका. एवढ्या वेळेस मराठा म्हणून भाऊ म्हणून एकत्र या. ही संधी पुन्हा येणार नाही. सर्व मतभेद सोडून एकत्र या. पाणी आणि इत्यादीची मदत लागेल. त्यावेळी मुंबईच्या समाज बांधवांची आम्हाला मदत पाहिजे. सर्व जाती धर्मातील बांधवांनी आम्हाला साथ द्या. रस्त्यामधील जे गाव आहेत त्या गावांनी शक्य असेल तर पाणी आणि इत्यादींची सोय करावी असं आवाहन जरांगे पाटलांनी केलं होतं. आता जेव्हा ही पायी दिंडी पुढे जातीये तेव्हा लोक या आव्हानाला साथ देत असल्याचं दिसून येत आहे. सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण आणि संध्याकाळचं जेवण आणि मुक्काम असं सगळं नियोजन समाज बांधव स्वतः करतायत. सोळा जानेवारीला जरांगे पाटलांनी पायी दिंडीचा मार्ग कोणता असेल, मुक्काम कुठे असेल, दुपारचं जेवण कुठे घेणार असं सगळं वेळापत्रक जाहीर केलं होतं. त्यानंतर हे वेळापत्रक समाज बांधवांना देण्यात आलं. त्यानुसार जिथे मुक्काम आहे, जिथे दुपारच्या जेवणाचं ठिकाण आहे अशा ठिकाणचे समाज बांधव स्वतः पुढाकार घेऊन जेवणाची, मुक्कामाची, चहा नाश्त्याची स्वतः सोय करतायत.
या सगळ्या आंदोलनात देणगा देणाऱ्यांची संख्या देखील कमी नाहीये. देणग्या फक्त पैशाच्या स्वरूपात नाहीयेत, तर पिण्याचं पाणी, चहा, नाश्ता, जेवण, मुक्कामाची व्यवस्था, आंदोलनात सहभागी असलेल्या आंदोलकांची सेवा करून लोक आपला सहभाग नोंदवतायत. मनोज जरांगे पाटील यांचा पहिला मुक्काम मातोरी या गावी होता. आजूबाजूच्या जवळपास शंभर गावांनी आंदोलकांच्या जेवणाची व्यवस्था केली होती. जेवणात पिठलं भाकरी, शेंगदाण्याची चटणी, ठेचा, भाकर, भात, पोळी, खारी बुंदी, लाडू अशी जय्यत सोय होती. त्यामुळं आंदोलनात सहभागी होणाऱ्या आंदोलकांना कोणताही त्रास होणार नाही याची काळजी समाज बांधव घेत आहेत. त्यानंतर दुसऱ्या दिवशी मराठा समाजाच्या मुक्कामाच्या व्यवस्थेसाठी मुस्लिम समाजानं मदरशाची पंच्याऐंशी एकर जागा दिली होती. बाराबाबळी इथं दीडशे एकरवर मुक्कामाची व्यवस्था होती. त्यापैकी पंच्याऐंशी एकर जागा ही मदरशाची होती. जागा उपलब्ध करून देण्यासोबतच मदरशातील साडेतीनशे विद्यार्थ्यांनी यावेळी पदयात्रेत सहभागी मराठा बांधवांची सेवा केली. याशिवाय या परिसरात भगवे झेंडे लावण्यासाठी देखील परवानगी देण्यात आली होती. जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणासोबतच धनगर आणि मुस्लिम आरक्षणाला देखील पाठिंबा दिल्याचं मध्यंतरी पाहायला मिळालं होतं. त्यावेळी केवळ मराठा समाजच नाही तर इतर समाजाकडूनही मनोज जरांगेंच्या या पदयात्रेला पाठिंबा मिळताना दिसतोय. मुंबईला निघताना स्वतःची सोय स्वतः करून निघायचं अशा सूचना आंदोलकांना देण्यात आल्या होत्या. त्यानुसार आंदोलक आपल्या गाडीत जेवण बनवण्याचं सगळं साहित्य घेऊन निघालेले आहेत. त्यांच्या गाडीत महिनाभर पुरेल एवढं राशन आहे, पण आतापर्यंत त्यांना कुठंही स्वतःचं राशन वापरण्याची गरज पडलेली नाहीये, कारण रस्त्यावर समाज बांधवांकडून त्यांची सेवा केली जाते. रस्त्यावर थांबून लोक आंदोलकांना पाणी बॉटल, चहा, नाश्ता, जेवण घेण्याची विनंती करत असल्याचं सहभागी आंदोलक सांगतायत. जरांगेंच्या अवतीभोवती सुद्धा गर्दी होऊ नये, मीडियाला त्यांच्या मुलाखती घेता याव्यात यासाठी मराठा बांधव स्वतःहून पुढे येऊन कडं तयार करतायत. तसंच महिलांचंही आहे. अचानक खूप महिला जरांगेंच्या अवतीभोवती जमा होऊ नयेत म्हणून महिलांनी देखील कडं केलेलं पाहायला मिळतंय. महिला सकाळपासून उभ्या राहून त्यांना औक्षण करतायत. एवढ्या मोठ्या नियोजनासाठी कोणतीही टीम कार्यरत नाहीये. आम्ही कोणतीही टीम तयार केलेली नाही असं स्वतः जरांगे पाटलांनी सांगितलंय. यापूर्वीचा अनुभव पाहता टीम तयार केली की समाजात फूट पडते असं जरांगे पाटलांचं म्हणणं आहे. त्यामुळं आतापर्यंत झालेले दौरे, सभा हे सगळं समाजाच्या सहकार्याने पार पडतंय. याशिवाय मराठा स्वयंसेवक स्वतः गाडी पार्किंग, गाडी काढून देणं, ट्रॅफिक नियोजन, कोणाला काही मदत लागली तर त्याची काळजी घेत आहेत. त्यामुळे हे आंदोलन शांततेत आणि शिस्तीत सुरू असल्याचं दिसून येत आहे. कोणत्याही ठिकाणी गर्दी होऊन लोकांना त्रास होईल किंवा पोलीस प्रशासनाला त्रास होईल अशी गोष्ट घडल्याचं दिसत नाहीये. बाकी तुमचे या पायी दिंडीबद्दलचे अनुभव आणि प्रतिक्रिया नक्की शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.